अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सेवानिवृत्त कर्मचारी अधिकाऱ्यांच्या सेवेसाठी महाराष्ट्र शासनाचा नवीन निर्णय, सविस्तर माहिती पाहूया. 12 जून 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने सेवानिवृत्त शासकीय निमशासकीय अधिकाऱ्यांना विशिष्ट कामासाठी करार पद्धतीने नियुक्त करण्याबाबत एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय 10 जून 2025 रोजी जारी केला आहे. या निर्णयामुळे सेवानिवृत्त अधिकाऱ्यांच्या सेवांचा उपयोग विशिष्ट कामासाठी अधिक प्रभावीपणे करता येणार आहे. मुख्य तरतुदी आणि कार्यपद्धती. पूर्वीचे निर्णय रद्द. सामान्य प्रशासन विभागाने 17 डिसेंबर 2016, 21 फेब्रुवारी 2018, 14 जुलै 2021, 8 सप्टेंबर 2023 आणि 23 सप्टेंबर 2024 रोजीचे संबंधित शासन निर्णय या नवीन अधिसूचनेद्वारे रद्द करण्यात आले आहेत. निवड प्रक्रिया. करार पद्धतीने नियुक्ती करताना पारदर्शक पद्धत अवलंबली जाईल. जाहिरात देऊन पात्र सेवानिवृत्त अधिकाऱ्याकडून अर्ज मागवले जातील, ज्यात एकूण नियुक्तीच्या संख्या, कामाचे स्वरूप, कालावधी आणि मासिक मानधन यांचा स्पष्ट उल्लेख असेल. नामिक सूची पॅनल. प्राप्त अर्जामधून सक्षम प्राधिकाऱ्याद्वारे प्राप्त उमेदवाराची नामिक सूची तयार केली जाईल. या नामिक सूचीची वैधता जास्तीत जास्त 3 वर्षापर्यंत असेल आणि तिचा वार्षिक आढावा घेतला जाईल. कालावधी वा विशिष्ट कामाचे स्वरूप आणि व्याप्तीनुसार कामाचा कालावधी सक्षम प्राधिकाऱ्याद्वारे निश्चित केला जाईल. एका वेळी नियुक्ती जास्तीत जास्त एका वर्षासाठी असेल आणि आवश्यकतेनुसार दरवर्षी नूतनीकरण करता येणार, परंतु एकूण कालावधी 3 वर्षापेक्षा जास्त नसेल. बंधपत्र हमीपत्र. संबंधित व्यक्तीकडून करार पद्धतीने काम पूर्ण करण्याच्या जबाबदारीचे बंधपत्र हमीपत्र घेतले जाईल. यामध्ये शासनाच्या अटी व शर्ती मान्य असल्याचा आणि नियमित सेवेत समाविष्ट करण्याची मागणी केली जाणार नाही असा उल्लेख असेल. नियुक्ती आदेश. नियुक्ती आदेशात एम्पॅनलमेंटचा विषय विशिष्ट स्वरूपाचे काम आणि अपेक्षित कालावधी स्पष्टपणे नमूद केला जाईल. नियुक्तीची मर्यादा. कार्यालयातील एकूण मंजूर पदाच्या जास्तीत जास्त 10% अधिकाऱ्यांना करार पद्धतीने नियुक्त करता येईल. कामाचे स्वरूप, आकस्मिकता आणि सार्वजनिक हित या बाबी विचारात घेऊन प्रस्ताव तयार केले जातील. वयोमर्यादा. नियुक्त व्यक्ती 65 वर्षापर्यंत कार्यरत राहू शकतील. तथापि आवश्यक असल्यास सक्षम प्राधिकाऱ्यास एक स्तर वरिष्ठ अधिकाऱ्याच्या मान्यतेने 70 वर्षापर्यंत मुदतवाढ देता येईल. सक्षम प्राधिकारी. गट अ वेतनस्तर S25 किंवा अधिक मधील सेवानिवृत्त अधिकाऱ्यांच्या नियुक्तीचे अधिकार शासनास असतील. गट अ वेतनस्तर S25पेक्षा कमी मधील सेवानिवृत्त अधिकाऱ्यांच्या नियुक्तीचे अधिकार विभाग प्रमुखांना, हेड ऑफ the department असतील. गट ब राजपत्रित, राजपत्रित अधिक मधील सेवानिवृत्त अधिकाऱ्यांच्या नियुक्तीचे अधिकार प्रादेशिक प्रमुखांना असतील. गट क, गट ड संवर्गातून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना करार पद्धतीने नियुक्ती दिली जाणार नाही. अर्हता व अनुभव. संबंधित कामाचा किमान 3 वर्षाचा अनुभव किंवा विशिष्ट कामासाठी विशेष अर्हता असणे आवश्यक आहे. शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणे तसेच कोणतीही विभागीय चौकशी चालू किंवा प्रस्तावित नसणे किंवा शिक्षा झालेली नसणे आवश्यक आहे. मासिक मानधन व भत्ते. शासकीय निमशासकीय सेवा सेवानिवृत्तीवेळी मिळत असलेले मूळ निवृत्तीवेतन अंशराशीकरण मूल्य विचारात न घेता आणि त्यावर देय महागाई भत्त्यासह मिळणारी रक्कम मासिक मानधन म्हणून निश्चित केली जाईल. हे मानधन नियुक्तीच्या कालावधीसाठी जास्तीत जास्त 3 वर्ष कायम राहील. निवृत्ती वेतनार्ह नसलेल्या निमशासकीय सेवा. ज्या सेवानिवृत्त अधिकाऱ्यांच्या सेवा निवृत्ती वेतनार्ह नाहीत, त्यांचे मासिक मानधन सेवानिवृत्तीपूर्वी मिळत असलेल्या वेतनाच्या आधारे तसेच गृहीत निवृत्ती वेतन आणि महागाई भत्ता विचारात घेऊन निश्चित केले जाईल. इतर भत्ते. मासिक मानधनाच्या 25%पर्यंत एकत्रित रक्कम निवास भत्ता, प्रवास भत्ता आणि दूरध्वनी भत्ता म्हणून अनुमोदनीय असेल. ही रक्कम अधिकारी कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता, कार्यकुशलता आणि त्यांना पुरवलेल्या सुविधाद्वार आधारित असेल. प्रवास भत्ता व दैनिक भत्ता. आवश्यकतेनुसार दौरा करावा लागल्यास सेवानिवृत्ती वेळेच्या वेतनमानानुसार प्रवास भत्ता व दैनिक भत्ता मिळेल. या नियुक्तीमुळे निवृत्ती वेतनावर कोणताही परिणाम होणार नाही. मानधन आणि भत्त्याचा खर्च संबंधित कार्यालयाच्या 10 कंत्राटी सेवा या उद्दिष्ट शिष्यातून भागवला जाईल. सेवानिवृत्त शासकीय किंवा निमशासकीय अधिकाऱ्यांना करार पद्धतीने कामावर घेतल्यास त्यांना किती पगार मिळेल, हे सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी खालील उदाहरण दिले जाईल. उदाहरण क्रमांक 1. निवृत्तीची तारीख 31 मे 2020. निवृत्तीच्या वेळेस निश्चित झालेले मूळ वेतन, मूळ पेन्शन रुपये 48,200. करार पद्धतीने नियुक्तीची तारीख 15 ऑक्टोबर 2022. करार पद्धतीने नियुक्तीच्या वेळेस मिळणारे निवृत्तीवेतन रुपये 48,200 हे निवृत्ती वेतनाच्या वेळेस असलेल्या मूळ पेन्शन इतकेच असते. करार पद्धतीने नियुक्तीच्या वेळेस मिळणारी मूळ निवृत्तीवेतनाची रक्कम अधिक महागाई भत्ता. मूळ निवृत्तीवेतन रुपये 48,200, महागाई भत्ता 16,388. ऑक्टोबर 2022मध्ये महागाई भत्ता 34% होता. एकूण 64,588. मासिक मानधन शासकीय आणि निमशासकीय सेवेसाठी रुपये 64,600 हे मागील एकूण रकमेला जवळच्या 100च्या पटीत बदलून निश्चित केले आहे. भत्ते. निवास भत्ता, प्रवास भत्ता आणि दूरध्वनी भत्ता. प्रति महिना कमाल अनुमोदनीय रक्कम रुपये 16,150 हे मासिक मानधनाच्या 25% आहे. म्हणजेच रुपये 64,600च्या 25% रुपये 16,150 ही रक्कम जास्तीत जास्त दिली जाऊ शकते. एकूण मानधन अधिक भत्ते रुपये 80,750 हे मासिक मानधन आणि भत्त्याची एकूण रक्कम आहे. म्हणजे 64,600 अधिक रुपये 16,150 ही रक्कम जास्तीत जास्त असू शकते. थोडक्यात, निवृत्त अधिकाऱ्यांना करार पद्धतीने पुन्हा कामावर घेतल्यास त्यांना त्यांच्या निवृत्तीच्या वेळी मिळणारे मूळ निवृत्तीवेतन आणि त्यावरचा महागाई भत्ता मिळून जेवढी रक्कम होते, ती त्यांचे मासिक मानधन असते. याशिवाय त्यांना त्यांच्या मासिक मानधनाच्या 25%पर्यंत अतिरिक्त भत्ते घरभाडे, प्रवासासाठी आणि फोनसाठी मिळू शकतात. हे सर्व मिळून त्यांना किती पगार मिळेल हे वरील उदाहरणावरून स्पष्ट होईल. इतर अटी. करार पद्धतीने नियुक्त व्यक्तीला शासनाच्या कोणत्याही संवर्गात सेवा समावेश किंवा नियमित सेवेचे इतर कोणतेही लाभ मिळण्याचा अधिकार नसेल. सक्षम प्राधिकाऱ्यास कोणत्याही वेळी सेवा समाप्त करण्याचे अधिकार असतील. नियुक्त व्यक्तीने सोपवलेल्या कामात व्यत्यय येईल अशा कोणत्याही व्यावसायिक कामात गुंतवलेले नसावे. गुंतलेले हितसंबंध, कॉन्फ्लिक्ट इन इंटरेस्ट जाहीर करणे आवश्यक राहील. प्राप्त कागदपत्रे, माहिती गोपनीय ठेवणे आवश्यक राहील. सोपवलेले कामकाज निश्चित कालावधीत पूर्ण करणे आवश्यक राहील आणि सक्षम प्राधिकारी कामाचे वेळोवेळी मूल्यमापन करतील. अधिकार. करार पद्धतीने नियुक्त व्यक्तींना कोणतेही प्रशासकीय व वित्तीय अधिकार प्रदान केले जाणार नाही. सहमतीची आवश्यकता नाही. करार पद्धतीने नियुक्ती करताना सामान्य प्रशासन विभाग आणि वित्त विभागाच्या सहमतीची आवश्यकता असणार नाही. मुदतवाढ, पुनर्नियुक्ती नाही. नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त, स्वेच्छानिवृत्त, सेवानिवृत्त झालेल्या अधिकारी कर्मचारी यांना कोणत्याही परिस्थितीत मुदतवाढ आणि पुनर्नियुक्ती दिली जाणार नाही. लागूता. हा शासन निर्णय सर्व शासकीय कार्यालय आणि स्थानिक स्वराज्य संस्थांना लागू राहील. तथापि मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण, पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण यासारखी प्राधिकरणे आणि तत्सम स्वायत्त संस्था तसेच शासनाकडून वेतनासाठी अनुदान प्राप्त न होणारे स्वायत्त शासकीय उपक्रम, नागरी संस्था, मंडळे, महामंडळे आणि स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत विशिष्ट उद्दिष्ट वाहन, स्पेशल पर्पोज व्हेईकल यांना ह्या निर्णयाच्या तरतुदी लागू राहणार नाहीत. ह्या संस्था त्यांच्या सेवानिवृत्त शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या नियुक्तीबाबत योग्य निर्णय घेतील. मासिक श्रमिकाची भत्त्याची परिगणना करण्याबाबत उदाहरण या ठिकाणी दिलेलं आहे. सेवानिवृत्तीचे दिनांक, मूळ निवृत्ती वेतन, नियुक्तीचे दिनांक, निवृत्तीची रक्कम, महागाई भत्ता रक्कम, निमशासकीय शासकीय सेवा परिश्रमाची रक्कम, निवासी भत्ता, दूरध्वनी भत्ता या सर्व भत्त्यात मासिक परिश्रमाची 25% एकूण पगार. 10 जून 2025चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. या शासन निर्णयाविषयी आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे.